श्री swamisamarth. यावर्षी नागपंचमी आणि जिवंतिकाचे पूजन एकाच दिवशी आल्यामुळे नवपंचम योग तयार झाला आहे. हा योग खूपच शुभ आहे आणि या योगावरती ज्या काही आपण पूजा करतो, ज्या प्रकारच्या सेवा करतो त्यांचे फळ आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होते. आपल्या मनातील इच्छा या लवकर पूर्ण होतात. तर नागपंचमी हा सण हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छता आणि नित्यकर्माहून निवृत्त व्हावे. आंघोळ करून स्त्रियांनी नवीन वस्त्रे, अलंकार धारण करावे. पाटावर हळद चंदनाने नाग नागिन आणि त्यांच्या पिलांची चित्रे काढावी. त्यांची पूजा करून त्यांना दूध, लाह्या, आगाडा, दुर्वा वाहून पूजा करावी. नागदेवतेची पूजा करून त्यांना दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवावा. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गूळ यांपासून बनवलेल्या उकडीच्या पुरणाची दिंड तयार केली जाते. जर कोणाच्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तर नागपंचमीच्या दिवशी भगवान शंकराचा रुद्राभिषेक करावा आणि या दिवशी ब्राह्मण आणि गरजूंना दान करावे, हे शुभ मानले जातं. यामुळे राहू केतूचा जास्त प्रभाव नाहीसा होऊ शकतो. नागपंचमीच्या दिवशी उपवास केल्याने जीवनातील संकटे दूर होतात. यामुळे सर्व प्रकारची समृद्धी येते, सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. आणि या दिवशी सर्वांनी नागदेवतेला दुधाचा अभिषेक करावा. यामुळे आपले आरोग्य पद्धतीमध्ये सुधारणा होते. नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये वगैरे संकेत पाळले जातात. तसेच या दिवशी जमीन खणू नये, शेतामध्ये नांगर चालवू नये असंही म्हटलं जातं. तसेच श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाचं काही ना काही महत्त्व आहे. या महिन्यात येणारा प्रत्येक वार वेगवेगळ्या देवाला समर्पित आहे. तसं पाहिलं तर हिंदू धर्मात श्रावण महिन्यात लोक भगवान शंकराची उपासना करतात, श्रावणी सोमवारचे व्रत करतात. त्याचप्रकारे मंगळवारी मंगळागौरीचे व्रत केले जाते. अशाच प्रकारे श्रावण महिन्यातील शुक्रवारी देखील एक विशेष व्रत केले जाते, ते म्हणजे जीविती पूजन.
श्रावणी सोमवार, मंगळवार, बुध आणि बृहस्पती पूजनानंतर येणाऱ्या श्रावणी शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन केले जाते. यालाच काही ठिकाणी जीवती पूजन असे देखील म्हणतात. थोडक्यात काय तर मंगळागौरनंतर येणाऱ्या श्रावणी शुक्रवारी जीवतीचे पूजन होते. जीवती पूजा करण्याची फार पूर्वीपासून प्रथा आहे. आजही अनेक ग्रामीण भागात आणि निमशहरी भागात जीवती पूजन केले जाते. मात्र शहरात ही पद्धत हळूहळू नामशेष होत असल्याचं पाहायला मिळत आहे. ही पूजा संतती रक्षणासाठी केली जात असल्यामुळे या पूजेला श्रावणात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जरा आणि जिवंतिका पू देवीची पूजा या दिवशी केली जाते. ही पूजा प्रत्येक श्रावणी शुक्रवारी केली जाते. यंदा श्रावण महिना पाच ऑगस्ट म्हणजे सोमवारपासून सुरू झाल्यामुळे येत्या शुक्रवारी म्हणजेच श्रावण शुक्ल पंचमीला येणाऱ्या नागपंचमीला जीवती पूजन केले जाणार आहे. या दिवशी जीवतीच्या प्रतिमेचं पूजन केलं जातं. याला जरा जिवंतिका पूजन असे म्हणतात. जीवती पूजनेचे काय आहे महत्त्व? जरा आणि जिवंतिका प्रतिमेचे पूजन संतती रक्षणासाठी केलं जात असल्यामुळे ही पूजा मातृशक्तीकडून केली जाते. या दिवशी आपल्या अपत्याच्या दीर्घायुष्याची आणि मंगलतेची प्रार्थना केली जाते. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी देवता. पुराणात असलेल्या सप्तमातृकापैकी या दोन देवता आहेत, जरा, जिवंतिका. याबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर ती तुम्हाला स्कंद पुराणात मिळू शकते. त्यात असं म्हटलं आहे की पूर्वी पाच वर्षाच्या आतच मुलांचे मृत्यू होत असत. त्यामुळे आपल्या बाळाच्या दीर्घायुष्य लाभावे यासाठी जिवंतिका पूजन करण्याची सुरुवात केली जाऊ लागली. म्हणून प्रत्येक माता आपल्या बाळाच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा दर श्रावणी शुक्रवारी न चुकता करतात. जिवंतिका पूजनाची प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेची गेली कित्येक वर्ष पूजन होत आले आहे. विशेष म्हणजे या प्रतिमेत आजही कोणताच बदल करण्यात आलेला नाही. या प्रतिमेत चार वेगवेगळे स्वतंत्र प्रतिमा आहेत. जीविती प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा भगवान श्रीकृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा आणि जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध आणि बृहस्पती म्हणजेच बुध आणि गुरु यांचा समावेश असतो.
याच क्रमाने त्यांना पूजलंही जातं. जिवंतिका पूजन कसे केले जाते? तुमच्या लहान बाळासाठी जर तुम्ही पूजा करू इच्छित असाल तर जीवती पूजन कसे करावे याबद्दल माहिती जाणून घेऊया. दर श्रावणी शुक्रवारी जीवतीची प्रतिमा आणून कुलदेवतेची आणि जीवती देवीची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया निर्जळी उपवास करतात. देवी जीवतेची पूजा करून तिच्याकडे बाळाच्या रक्षणासाठी पूजा केली जाते. या पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाडाची पाने असणं आवश्यक मानलं जातं. याची माळ करून ती जीवतीला वाहिली जाते. पुरणाचे दिवे करावे. पाच, सात, नऊ या विषम संख्येमध्ये हे दिवे असावेत. ते जीवतीपुढे ठेवून साखर, चणे, फुटाणे यांचा नैवेद्य दाखवावा. याशिवाय स्त्रियांनी लाल रंगाचे कपडे परदा परिधान करावे. महिलांनी सुवासिनी महिलांना बोलावून त्यांना हळदी कुंकू लावावे. अशा पद्धतीने हा दिवस साजरा करावा. जीवतीची पूजा करून झाल्यानंतर मुलांना पाटावर बसवून त्यांचे औक्षण करा. जर तुमची मुलं परदेशात किंवा तुमच्यापासून लांब असतील तर त्यांच्या रक्षणासाठी चारी दिशेला औक्षण करून अक्षता चारी दिशेला टाकाव्यात, म्हणजेच त्यांचे औक्षण केल्यासारखे होईल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. श्री गुरुदेव दत्त.